धडपडणाऱ्यांचा कधीच पराभव होत नाही, हरवतात ते फक्त थांबणारे. नमस्कार मित्रांनो, आज आपण वरण बघतोय. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मी मिक्स केली. तुम्ही हवं तर तुरीच्या डाळीचंही वरण करू शकता. नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये असंच खूप काही घडून जातं आणि आपला येणारा दिवस निघून जातो. सकाळची दुपार होते, दुपारची संध्याकाळ होते आणि पुन्हा दिवस उघडतो. आपल्या सुखदुःखाचं सुद्धा तसंच आहे. सुख आलं तर दुःख येणार आहे आणि दुःख हे निघून जाणारच आहे, कारण दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस मात्र नक्की होतो. चला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकले. तुम्ही सुद्धा तेल किती तुम्हाला हवं ते टाकू शकता. पूर्वीच्या बायका लसूण फक्त तळेपर्यंतच तेवढंसंच तेल टाकत होत्या, फार टाकत नव्हत्या, पण आता आपण टाकूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला आपण तेल टाकतो ते तेल गरम झाल्याशिवाय मोहरी त्याच्यामध्ये टाकायची नाही. जर मोहरी गार तेलात टाकली तर ती मोहरी दाताखाली येते आणि ती कडू लागते. त्यामुळं मोहरी गरम तेल झाल्याशिवाय टाकायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती करपू द्यायची नाही, कडवट लागते, करपलेली वेगळी लागते. आणि तडतडली की मगच त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. आणि मोहरी आणि जिऱ्याचं कॉम्बिनेशन असल्याशिवाय वरण खूप छान लागत नाही. आणि त्यानंतर केस काळे व्हावेत म्हणून कढीपत्ता आपण खाल्लाच पाहिजे आणि म्हणून या वरणामध्ये कढीपत्त्याची जागा दुसरं कुणीच घेणार नाही. आणि लसूण आणि कोथिंबीर, खरं सांगायचं तर लसूण आपण कोथिंबीरीशिवाय जरी टाकला तरी खूप चांगलं लागणार आहे, पण लसूण आणि कोथिंबीर असल्याशिवाय वरण खूप छान लागत नाही. आणि टोमॅटो आवडत असेल तर टाका, नसेल तर स्किप करा, कारण टोमॅटोची आंबूस चव वरणाला आणखी एक वेगळा टच देते, म्हणून टोमॅटो. आणि हे सगळं जे आहे ते एकत्र करायचं आणि टोमॅटो चांगला बारीक व्हावा म्हणून त्याच्याबरोबर मीठसुद्धा टाकून देऊया. म्हणजे या सगळ्यामध्ये टोमॅटो छान भाजला जातो. तुम्हाला हवी असेल तर हळद टाका, नसेल नका टाकू, कारण आपण डाळ शिजवताना सुद्धा आपण हळद टाकलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी छान एकजीव करायच्या आणि छान तळल्या गेल्या की याच्यामध्ये आपण तुरीची डाळ जी शिजवलेली आहे ती याच्यामध्ये ॲड करायची. आणि तुरीची डाळ ॲड केल्यानंतर ते वरणाला एक छान असा तरतरीत खमंग येतो. आणि ज्यावेळेला ते येतं ते डबा जो आहे तो तो मस्त विसवून त्याच्यामध्ये पाणी होता, कारण तेवढंही वाया नाही जाऊ द्यायचं. आणि ते सगळं जे आहे ते मस्त हलवून घ्या आणि खूप चविष्ट चवदार असं वरण तुमच्यासमोर तयार आहे. तुम्हाला खरं सांगू, हे जे आहे वरणाचे फायदे आपल्या आयुष्यामध्ये खूप आहेत. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लहान बाळांनाही चालतं, मोठ्या माणसांनाही चालतं, म्हाताऱ्या माणसांनाही चालतं. हलकं आहे, पौष्टिक आहे, पचायलासुद्धा सोपं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांच्या घरामध्ये जेवणातला अन्नघटक म्हणून आपण वरणाला पाहतो आणि म्हणूनच वरणाच्या पाठीमागची कारणंसुद्धा खूप महत्त्वाची. पचायला हलकं आहे, शाकाहारी प्रोटीनचा खूप उत्तम स्रोत आहे. आणि तर चला खाऊया. पांढरा भात घेतला आहे मी, त्याच्यामध्ये आत्ताच बनवलेलं वरण मी टाकलं आहे. जेवढं हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि ज्यावेळेला वरण टाकतो आणि भात टाकतो मग तूप हे आलंच पाहिजे. घरी बनवलेलं मी तूप टाकलं, अगदी रवाळ आहे, तुम्हाला हवं असेल.
तुम्हीही वरणावरती तूप टाकून नक्की खा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायला विसरू नका. लाईकबरोबर सबस्क्राईबचं बेल आयकॉनही दाबा आणि नक्की शेअर करा आणि पुन्हा माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. आणि असं शाकाहारी प्रोटीनचा उत्तम स्रोत असलेलं वरण कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा.